Hello hello hello, clear दिसतंय का रे पुरव? अरे तुम्ही सर्वजण जॉईन कशासाठी झाले? आपण टेस्ट साठी चालू केलेलं आहे. क्वेश्चन बरोबर दिसतात का तेवढं फक्त मला सांगा, बाकी काहीच नाही. कारण आपण सकाळपासून जे मॅरेथॉन घेतलं त्यामध्ये थोडस प्रॉब्लेम येत होता. एकदम क्लिअर दिसतंय का आता? थोडं फक्त मला कमेंट करा की लाईट्स अजून थोड्या बघा, क्वेश्चन एकदम बरोबर आहेत का? ठीक आहे, मग लगेच आपण थांबूया वाटलं तर. PDF देतो, PDF देतो, टेन्शन घेऊ नका, ताण घेऊ नका. फक्त मला एवढी कमेंट करा की क्वेश्चन बरोबर दिसतात का, जास्त ब्लर दिसतंय की कसं आहे? हो हो भिशे साहेब, PDF देतो, ताण घेऊ नका. फक्त मला सांगा की बरोबर दिसतंय का? मी कसा दिसतो, गोरा दिसतो का अश्विनी मॅडम? बघा रे, क्वेश्चन एकदम बरोबर दिसतंय का? थोडे लाईट्स अजून आपण कमी करायला पाहिजेत की कसं, मला सांगा फक्त. बाकीचे काही फाईल्स बघूया आपण. काही नाही, असंच लाईव्ह केलं, तुम्ही सर्वच जण जॉईन झाले. अरे कशी होती की काय माहिती बाबा.
ब्लू दिसत आहे. ठीक आहे. <laughs> क्रीम लावायची, बरं बरं, पाठवून द्या तुमच्याकडून गिफ्ट म्हणून. अहो असंच पूर्ण दिवस काम करून असंच उभा होतो. अजून थोडी एखादी लाईट कमी करावं का? काय वाटतंय तुम्हाला? ब्लर दिसतं ना? ठीक आहे, थांबूया, परत अर्ध्या तासात परत लाईव्ह करतो. ठीक आहे, थोडं मला सांगा की कसं दिसतंय कसं नाही. हो, थांबूया.